नमस्कार, news Marathi twenty four by seven मध्ये सांज वार्ता या सत्रात मी श्रुती आपलं स्वागत करते. कल्याण शहरातील प्रसिद्ध रामदेव हॉटेल पुन्हा एकदा चर्चेत आले. काही दिवसांपूर्वी एका ग्राहकाच्या जेवणामध्ये लोखंडाचा तुकडा सापडल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा फ्राईड राईसमध्ये झुरळ सापडल्याने ग्राहकांनी संताप व्यक्त केलाय. या प्रकरणात रामदेव हॉटेल व्यवस्थापनाने आपली बाजू मांडली असून पार्सल घेऊन घरी गेलेली महिला दोन तासांनंतर पुन्हा पार्सल घेऊन आली. या दरम्यान पार्सल कुठे आणि कसे गेले हे आम्हाला माहीत नाही, तरी सुद्धा आम्ही आमच्या परीने हॉटेलमधील किचन व्यवस्थापनाची चौकशी करू असे त्यांनी सांगितले.
काल एक आपल्या पार्सलमध्ये झुरळ आढळल्याची घटना घडली होती, तर त्याबद्दल काय सांगाल?
आपण हा रामदेवमध्ये अठ्ठावीस वर्षापासून ग्राहकांना सेवा देत आहोत. कधी असा प्रकार घडलेला नाही आहे. आम्ही प्रॉपर हायजीन मेंटेन करून सगळं पार्सल आम्ही देत असतो. काल ज्या ताई आल्या साडेसात पावणे आठ वाजता त्या आल्या, पार्सल घेऊन गेल्या आमच्या इथून. परत त्या पावणे दहा वाजता आमच्याकडे आल्या पार्सल घेऊन. दोन तास पार्सल कुठे फिरत होतं आम्हाला माहीत नाही कुठे गेलेले. तर तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने किचनमध्ये आम्ही पुन्हा चौकशी करू. चौकशी करून आम्ही तुम्हाला सांगू. पण आता जे त्यांनी जे ॲलिगेशन आमच्यावर केलेलं आहे ते चुकीचं आहे आणि आम्ही हे अ, मान्य करत नाही आहे. तरी आम्ही चौकशी करून आमच्या पूर्ण kitchen staff proper hygiene maintain करत आहोत आणि ह्या गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही सगळं हाऊसकीपिंग, साफसफाई पूर्ण केलेली जाते.
मोरबे धरण क्षेत्रात असलेल्या बंगल्यांमुळे धरणाचे पाणी अशुद्ध होत असून यावर वनमंत्री गणेश नाईक यांनी अधिकाऱ्यांवर थेट केस करण्याची धमकी दिली. माथेरान माची प्रबळ या दोन धरणांच्या मध्ये वसलेले मोरबे धरण शुद्ध पाण्याचे आहे असे म्हणणे ही लाजीरवाणी बाब असल्याचे ते म्हणाले आहेत. गेल्या वर्षी सांगितले होते, पण तुम्ही फक्त नोटिसा दिल्यात, कायदा आणि नियमांचे पालन केले नाहीत तर परिणाम भोगावे लागणारच. या प्रकरणात मी तुमच्यावर केस टाकेन आणि जनतेला सांगेन तुम्ही त्यांना खोटं सांगत आहात. शुद्ध पाणी आहे म्हणून तलाव क्षेत्रात वस्ती करून राहणाऱ्यांचे मलमूत्र पाण्यात मिसळते याची आपल्याला लाज वाटली पाहिजे. या शहराचा नागरिक म्हणून मलाही या गोष्टीची लाज वाटते, अशी सडकून टीका वनमंत्री गणेश नाईक यांनी केली.
त्याच्यातून जे धरणाच्या मधोमध त्यांचे बंगले आहेत, म्हणजे त्यांचा सिवेज कुठे जातं? त्यांनी काय स्पेशल ट्रीटमेंट प्लांट इथे ठेवलेला आहे? नाही. साधा कुठेतरी तुमचा लक्षात का म्हणजे फिल्टर फिल्टर म्हणजे तिथे थोडाफार कुजून नंतर पाणी तलावातच येतो. मग आपण ज्याला सांगतो माथेरान आणि माची प्रबल, कोण कुठली धरण आहे ती? माथेरानचं डोंगर आणि माची प्रबल या दोन डोंगराच्या मध्ये उभारले वसलेलं हे मोरबे धरण शुद्ध पाण्याचं. लाज वाटली पाहिजे आपल्याला सांगायला, शुद्ध पाण्याचं. गेल्या वर्षी बोलतो तुम्ही काय केलं, फक्त नोटीस दिल्या.
माझी आई सांगायची, आजचं पाठ आणि मागचं सपाट. आज चेहऱ्यावर दिसणाऱ्या गोष्टीच्या त्याचा पाठपुरावा करावा लागतो, ध्यास धरावा लागतो. ध्यास नाही धरला तर गोष्टी होत नाहीत. आणि मी नेहमी बोलतो नेहमी की बॉस is always right. आपला बॉस असतो तो ऑलवेज राईट, म्हणजे तो बरोबर असतो, पण subject to rules and regulation. ज्याने जर कायद्या नियमाची पालना नाही केली तर त्यांना भोगावं लागतं आणि भविष्यकालामध्ये भोगाचे लाग भोगतील ते तुम्हाला दिसेल. आणि ह्या बाबतीमध्ये मी सांगतो अरविंद शिंदे लक्षात का, मी अदरवाईज तुमच्यावर केस टाकेन. नवी मुंबईच्या जनतेला सांगेन की तुम्हाला खोटं सांगतात ते शुद्ध पाणी, तुम्हाला येणाऱ्या पाण्याचा जो उद्भव आहे त्या उद्भवामध्ये वस्ती करणारे लोक आहेत, त्यांचं एकूण मल बिल सगळं तुमच्या पाण्यामध्ये येतं. पाणी पिल कोण माणूस? जरी इथून तुमच्या कुठला जो आपला फिल्टर प्लांट येते भोकर, पण तिथं फिल्टर होत असेल, क्लोरिनेशन होत असेल, परंतु आमच्या तलावामध्ये वस्ती करून लोक राहतात, त्यांचं मलमूत्र त्या पाण्यामध्ये येतं. ही बाब सुद्धा शरम आपल्याला आपल्याला शरम वाटण्यासारखी ना. आणि या शहराचा मी नागरिक म्हणून मला तर शरम. आणि म्हणून बोलवतो की गाव पण आणि अरे एवढं बोलवतो की ह्या संपूर्ण आपला जो कॅचमेंट एरिया त्याला कुंपण घाला, बोलवतो ना मी. का थांबलंय? अरे तसं नाही, गोगलगाईच्या स्पीडनं नाही चालत. करा. आता मी आज बोलतो ना, पुढच्या वर्षी परत करून दाखवा. आता.
गणपती विसर्जनामुळे मुस्लिम बांधवांनी आपला ईद मिलाद उन नबी हा सण निमित्त निघणारा जुलूस आठ सप्टेंबर रोजी साजरा केला. गणेशोत्सव विसर्जन मिरवणुकीत पोलिसांवर आलेला कामाचा ताण पाहून मुस्लिम बांधवांनी आता साजरा केला असून हिंदू मुस्लिम आम्ही एकत्रच आहोत आणि कायम एकत्रच राहू, एकमेकांचे सण यापुढेही असेच सहाय्य करत राहू, कोणी कितीही प्रयत्न केला तरी आम्ही असेच एकत्र राहणार. आमचा निघणारा जुलूस तुर्भे येथून सुरू होऊन घणसोली दर्ग्यावर समाप्त होईल असे आयोजकांकडून सांगण्यात आले.
वालेकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू. ये फ्रूट की गाड़ी जो है ना भाई, हम लोग आ, दो दिन तक सजा रहे हैं. कल संडे था, कल क्या तारीख था? संडे था कल, और आज मंडे सुबह है. तो कल संडे को हम लोग दस बजे से शुरू किए थे फ्रूट सजाने के लिए और रात भर तक सजाया. कम से कम तीस पैंतीस घंटा हमको सजाने के लिए लगता है फ्रूट. और इसमें फ्रूट मार्केट के अंदर जितने सारे फ्रूट है तो सारे फ्रूट हम यहाँ लगाए हैं, सजाए हैं. और इसमें कम से कम दो टन तक फ्रूट रहते हैं. इसमें दो टन फ्रूट रहते हैं और उसमें एक दो टन फ्रूट हम लोग बांटने के लिए भी यहाँ गाड़ी के ऊपर लेके पूरा रास्ते में बांटते बांटते हम यहाँ ए पी एम सी होके, तुर्भे सेक्टर इक्कीस से होके, वासी बस डिपो, सेक्टर ग्यारह, सेक्टर नौ से ग्यारह, घनसोली दरगाह तक जाके हम लोग रात को नौ बजे तक इसको जाके वहाँ आके सब बाट बूट के दरगाह में जाके फातिहा करके हम लोग यहाँ आते हैं।
कितने साल से करते हैं?
ये हमारा कम से कम हमारा तीस साल के कम ज़्यादा होगा, दो चार साल आगे पीछे।
क्या नाम है आपका?
हमारा नाम नाजिर हुसैन, महाराष्ट्र फ्रूट।
मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणानंतर शासनाने आरक्षण संदर्भात काढलेला जी आर हा ओबीसी समाजावर अन्याय करणारा आहे. ओबीसी आरक्षणात होत असलेली मराठा समाजाची घुसखोरी थांबवावी घुसखोरी थांबवावी आणि हा जी आर रद्द करावा या मागणीसाठी सकल ओबीसी समाजाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. शासनाने हा जी आर रद्द न केल्यास मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला तोडीस तोड आंदोलन उभारून रस्त्यावरची लढाई लढली जाईल असा इशारा यावेळी सकल ओबीसी समाजाच्या वतीने देण्यात आला. या आंदोलनात महात्मा ज्योतिबा फुले समता परिषदेच्या विविध पदाधिकाऱ्यांसह ओबीसी समाजाच्या विविध संघटनेचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते.
Okay start.
शासनाने आता मराठा आंदोलनाच्या या भूमिकेवरून जो दोन सप्टेंबरला जो जी आर काढला की ज्यामध्ये त्या जी आरमधून पात्र हा शब्द वगळून जी मराठा समाजाची घुसखोरी या ओबीसीमध्ये होणारा बॅकडोर एंट्री, त्यामुळे भविष्यामध्ये ओबीसीवर मोठं महासंकट त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी सर्व ओबीसी बांधव, सकल समाज, संपूर्ण महात्मा फुले समता परिषदेचे पदाधिकारी, भटक्या विमुक्त जाती जमातीचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आज विद्यमान कलेक्टर यांना बुलढाणा यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आम्हाला या ठिकाणी शासनाला फक्त आमच्या सर्वसामान्य जनतेच्या भावना आम्ही या ठिकाणी प्रतिबिंबित करायच्या म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात या ठिकाणी आलो आहे. भविष्यामध्ये जर या जरांगेच्या आंदोलनासारखी ठोस भूमिका जरी घ्यायचं काम पडलं तर तेवढ्याच प्रमाणात तोडीस तोड रस्त्यावरची लढाईसुद्धा जिंकण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी सज्ज राहणार आहोत. आणि येणारा काळ हा ओबीसीचा हा विजयी दिवस राहणार आहे. म्हणून आम्ही सर्व मंडळींनी एकजूट बांधली असून माननीय नामदार छगनराव भुजबळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये आम्ही महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये निवेदन देऊन आम्ही त्याचा या जी आरचा निषेध करत आहोत.
यंदा पाच सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद उन नबी हा मुस्लिम समुदायासाठी अतिशय खास दिवस साजरा करण्यात आला. हा दिवस पैगंबर हजरत मोहम्मद साहेब यांच्या जन्मदिनाप्रित्यर्थ आणि त्यांच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. या दिवशी मशिदी आणि घरे देखील सजवली जातात, कुराण शरीफचे पठण केले जाते आणि गरजूंना मदत केली जाते. मात्र पाच सप्टेंबर रोजी गणेशोत्सव असल्यामुळे हदगाव येथील मुस्लिम बांधवांच्या वतीने आठ सप्टेंबर रोजी ईद ए मिलाद हा सण साजरा करण्यात आला. यामध्ये हदगाव शहरातून भव्य अशी जुलूस यात्रा काढण्यात आली आणि रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले. जुलूस यात्रा शांततेत आणि कमी वेळात पार पडल्यामुळे पोलीस प्रशासनाने मुस्लिम बांधवांचे कौतुक केले.
हदगाव
हदगाव तालुक्यामध्ये ईद ए मिलादनिमित्त मिरवणूक काढण्यात आली होती. त्यामध्ये पोलीस बंदोबस्त आम्ही लावण्यात आलेला होता. ईद ए मिलादची मिरवणूक एकदम शांततेत पार पडली. सर्व मुस्लिम बांधवांनी खूप मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग नोंदवला. लहान मुलांनी विशेषतः खूप मोठ्या प्रमाणात यात सहभाग नोंदवला नोंदवलेला आहे आणि ही मिरवणूक म्हणजे वेळेपेक्षा आतच संपलेली आहे आणि त्यांनी खूप शिस्तीने मिरवणूक काढलेली आहे. त्यासाठी सर्व मुस्लिम बांधवां बांधवांचे खूप खूप अभिनंदन, आभार, धन्यवाद. अशीच शांतता आणि संयम आपण बाळगावा आणि येणारे सण आपण असे शांततेत पार पाडावे यासाठी मुस्लिम बांधवांना सर्वांना शुभेच्छा.
आणि काय आता आज का रक्तदान किती झालेलं आहे?
जश्न ईद ए मिलादुन नबी कमिटी हदगावच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही लगत चौदा वर्षापासून रक्तदान शिबिराचा कार्यक्रम घेत आहेत. सगळं हदगावच्या पूर्ण समाज यांच्या वतीनं हदगाव शहरात रक्तदान शिबिर हा आम्ही दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण करत आहे. या रक्तदान शिबिराला आम Archana Patil madam additional S P आणि त्याच्यानंतर दगडू हाके साहेब, त्याच्यानंतर संतोष दिघे साहेब पी आय यांच्या हस्ते उद्घाटन केलेलं आहे आम्ही. आणि आत्तापर्यंत समजा दोन वाजून राहिलेत, आत्ता पस्तीस रक्तदात्यानं रक्तदान केलेलं आहे. आ आणि दरवर्षी समजा ह्या हे चौदावं वर्ष आहे आमचा. दरवर्षी शंभर एकशे दहा असे कार्यक्रम होतात. आणि सार्वजनिक कार्यक्रम जसं सरकारी दवाखान्यामध्ये फळ वाटप रुग्णांना आणि पूर्ण जे समाजाचे लहान लेकरं जे मिरवणूकमध्ये राहतात त्यांच्यासाठी जेवायचं पण व्यवस्था आणि रक्तदान शिबिर हा एक हदगावमध्ये एक नंबरमध्ये समजा मुस्लिम समाजाच्या वतीने कार्यक्रम घेतले होतो. डीजे मुक्त आम्ही हदगाव शहरात आज नाही तर लगत पाच वर्षापासून डी जे मुक्तीचा कार्यक्रम घेतलेला आहे. एक शांततेचा रॅली म्हणून जशी सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्टप्रमाणे आमची रॅली राहते त्याचप्रमाणे एकदम नंबर एकमध्ये कार्यक्रम आहे डी जे मुक्त कार्यक्रम हदगाव शहरामध्ये.
नोंदी सापडल्या त्यांना सुद्धा ओबीसी प्रमाणपत्र मिळू शकते, काय वाटते आपल्याला?
जसे आमचे जरांगे पाटील यांनी उपोषण जो केला होता मराठी समाजासाठी, त्यांचे बी आम्ही खूप आभार मानतो. त्याने मुस्लिम समाजाबद्दल सांगलं आहेत की बा जसं हैदराबाद गॅजेटमध्ये जे मुस्लिम मुस्लिमाचे कुणबी प्रमाणपत्र निघालेले आहेत त्यांना बी मुस्लिममध्ये ओबीसीमध्ये समाविष्ट करून घ्यावे ही नम्र विनंती सरकारला.
दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार चुकीच्या पद्धतीने आणि खऱ्या प्रकारचा अभ्यास न करता तडजोडीसाठी घाईघाईत शासन निर्णय करण्यात आला.
सदर शासन निर्णयामुळे मुळातच कमी असलेल्या आरक्षणामध्ये आणखीन मराठा समाजास अंतर्गत करण्याचा घाट शासनामार्फत घालण्यात आलेला आहे. हा ओबीसीसाठी असणारा काळ निर्णय शासनाने त्वरित रद्द करावा अशी मागणी वर्ध्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे ओबीसी एकीकरण समितीच्या वतीने शासनाच्या प्रतिकात्मक जी आरची होळी केली. यावेळी मोठ्या संख्येने ओबीसी एकीकरण समितीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जो मराठा आरक्षणासंदर्भात जो जी आर शासनाने काढलेला आहे त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन आहे. आणि जात बदलवता येत नाही, तुम्ही धर्म बदलवू शकता, तुम्ही काही करू शकता, पण तुम्ही जात नाही बदलू शकत. आणि जात बदलवून ओबीसीचं आरक्षण खाण्याचा हा जो छुपा डाव आहे हा ओबीसी बांधवांना त्यांना लक्षात आणून देणे हे आमचं मुळात काम आहे आणि हे आम्ही करत राहू. आणि आजपर्यंत जे उच्च न्यायालय आहे, हायकोर्ट आहे, यांनी वेळोवेळी दाखले दिले आहेत की म्हणजे होले यांचा दाखला असो की दोन हजार पाचमध्ये कुणबी आणि मराठा वेगळा वेगळा आहे हे या, याचा दाखला असो, परत आता जे सोळा पर्सेंट आरक्षण दिलं होतं त्यामध्ये उच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की बा मराठा आणि हे मराठ्यांना आरक्षण मिळू शकत नाही. त्या व्यतिरिक्त पण सरकारने या गोष्टीचा विचार न करता छुप्या पद्धतीने ओबी मराठा समाजाला ओबीसीमध्ये घालण्याचा जो घाट घातलेला आहे हा सर्वस्व चुकीचा आहे आणि असा ओबीसी बांधव होऊ देणार नाही. जे सत्तेत ओबीसी बांधव आहे त्यांनी या सत्तेतून बाहेर पडावं. जे ज्या पद्धतीने जरांगे पाटलांना उच्च न्यायालयाने नामंजुरी दिली आंदोलनासाठी, तरी पण मराठा नेत्यांच्या बळजबरीने म्हणा किंवा त्यांच्या ताकदीने त्यांना मुंबईत बसण्याचा जो अधिकार सरकारने दिला आणि त्यांना ते तीन दिवस मुदतवाढ मुदतवाढ देत आले, त्या पद्धतीने आज ओबीसी नेता जे काही सत्तेत असेल त्यांनी आज त्या गोष्टीचा निषेध नोंदवून त्याग करावा, पदाचा त्याग करावा. या, या गोष्टीची क्लिअर होणार नाही ज्या ज्या जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री म्हणणार नाही की बा नाही बा ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, जोपर्यंत क्लिअर करणार नाही तोपर्यंत त्याग करण्यात यावा असं मी त्यांना हे करीन.
ईद ए मिलाद दुनब्बी जुलूस शहरामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. मुस्लिम बांधवांच्या महत्त्वाच्या या सणाच्या निमित्ताने हिंदू बांधवांकडून गेल्या सतरा वर्षांपासून हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश दिला जातो. शहरातून निघणाऱ्या या जुलूसमध्ये राजा बाजार संस्थान गणपती रस्त्यावर हिंदू बांधवांकडून फुलांचा वर्षाव केला जातो. त्याचबरोबर मुस्लिम बांधवांना मिठाई वाटून आनंद साजरा केला जातो. पोलीस आयुक्तांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबविला जात आहे. यावेळी पोलिसांचाही मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला.
आज ईद मिलाद
जुलूस निघालेला आहे, कशा पद्धतीने आपण बंदोबस्त दिलेला आहे आणि कशी रॅली झाली?
आज आपल्या शहरात ईदची जे आपली जुलूस आहे त्याचा आज सकाळी आपले अ, शहरातून मिरवणूक निघणार आहेत. याच्यासाठी पोलीसने पूर्ण तयारी केली आहे. त्यात त्यात आपली फिक्स पॉइंट असो की आपला ड्रोन पेट्रोलिंग असो की आपला रूट मार्च असो, तसेच आपले मुस्लिम बांधवांना काही अडचण त्यांची जुलूसमध्ये नाही व्हावी याच्यासाठी आम्ही ते मार्गाची पाहणी करून तिकडे काही अडथळे वगैरे असेल ते पण काढलेले आहेत. तसेच आम्ही पूर्ण चोख पद्धतीने बंदोबस्त लावला आहे आणि आम्हाला याची खात्री आहे की यावर्षी आपला जे ईदचा जुलूस आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि आ- आम्ही सगळे लोकांचा याच्यासाठी सहकारची विनंती करतो.
या रॅलीमध्ये या या रॅलीमध्ये जे आहे ते काही हिंदू बांधव फुलांचा वर्षाव, मिठाई वगैरे करणार आहे.
हा हा हिंदी में देतो हिंदी. हा, पहिले यांचं करतो ना, फिर आपका हिंदी. आज आपल्या शहरात जे मुस्लिम बांधवांनी मिरवणूक जुलूस काढलेला आहे त्यात आम्ही बघितलं आहे की सर्व धर्माचे लोकांचा सहभाग आहे. तसेच आम्ही बघितलं ज्या वेळेस माननीय सीपी सरांचा सत्कार होता तर वेगळे वेगळे धर्माचे पंथ पंथचे लोक येऊन आ, आम्हाला आमचे सीपी सरांचा, आमचा आणि इतर पोलीस डिपार्टमेंटचे अधिकारीचा त्यांनी सत्कार केला. तर हे आपल्या शहराचा एकोपा जे आहेत ते दाखवतात आणि हेच एकोपा ठेवून आपण आपल्या शहराला पुढे नेऊन जाऊ अशी आम्हाला खात्री आहे.
काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार, काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात आणि अमीन पटेल यांनी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर जाऊन भेट घेतली. राज्यातील राजकीय परिस्थितीबाबत सविस्तर चर्चा देखील केली. कल्याण पूर्वेतील रस्त्यांची यंदाच्या पावसाळ्यातील अक्षरशः चाळण झाली. या रस्त्यांची केडीएमसी आयुक्त अभिनव गोयल यांनी शहर अभियंता अनिता परदेशी, संबंधित अधिकारी आणि माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यासह पाहणी केली. या रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात यावे, चांगल्या दर्जाचे रस्ते लवकरात लवकर बनवा अशी मागणी महेश गायकवाड यांनी केली आहे. त्याचबरोबर चिंचपाडा जवळील चौकातील रस्त्यांची प्रचंड दुरावस्था झाली असून त्यामुळे रिक्षा चालकांना मोठ्या हाल अपेष्टा सहन कराव्या लागत आहेत. जर या रस्त्याचे काम तातडीने झाले नाही तर आम्ही चक्काजाम आंदोलन करू असा इशारा रिक्षा संघटनेने दिला आहे.
आज आम्ही आम्ही गेल्या अ, दहा दिवसापासून आयुक्त महोदयांची वेळ मागितली होती आणि त्यांनी आज वेळ दिली होती. आज त्यांना कल्याण पूर्वेची खरी परिस्थिती काय आहे ही त्यांना जागेवर आणून दाखवलेली आहे. तिसगाव कमानीचा गेट असेल, तिसगाव नाका असेल, म्हसोबा चौक असेल, कातेमानोली ते मॉडेल कॉलेज पासून तर म्हस- म्हात्रे चौक असेल तर पार स्टेशन पर्यंतचा रस्ता हा अतिशय निकृष्ट आणि खड्डेमय झालेलं आहे, खूप खराब आहे आणि प्रचंड खड्डे पडलेले आहेत, हे त्यांच्या निदर्शनास आणून दाखवलेले आहे. आम्ही त्यांच्याकडे मास्टिक डांबरची मागणी केलेली आहे. जर मास्टिक डांबरीकरण केलं तर मला वाटतं की येणाऱ्या दोन तीन वर्ष तरी खड्डे पडणार नाही. त्याचप्रमाणे हे सगळं हे जेवढे रस्ते आहेत तेवढे कॉन्क्रिटीकरण करण्यात यावेत अशी त्यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे. त्याचप्रमाणे कल्याण पूर्वेमध्ये पाण्याची समस्या मोठ्या प्रमाणात उद्भवते, त्याची परिस्थिती आम्ही त्यांना सांगितली. या ठिकाणी रिक्षावाल्यांच्या कशा पद्धतीचे हाल रिक्षावाल्यांनी व्यक्त केलं हे त्यांच्या सगळ्या गोष्टी निदर्शन झाले. त्यांनी सांगितलं की आम्ही या सात आठ दिवसाच्या आत या ठिकाणी सगळ्या रस्त्यांची कामं चालू करू, जेणेकरून खड्डे पडणार नाही. कारण की दोन वेळा खड्डे पडले ते वाहून गेले पाण्याने. अशा पद्धतीचे ठेकेदारांना या ठिकाणी आपण नेमू नका, जेणेकरून या खड्डे रस्त्यांची हेलना होईल, अहेलना होईल. त्यामुळे डॉक्टर आयुक्त महोदयांनी आम्हाला चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि त्यांनी हा विषय गंभीरपणे घेतले. त्या त्याचप्रमाणे या रस्त्याची ते लवकरात लवकर सिटी इंजिनियर आणि इतर अधिकाऱ्यांसोबत बैठक घेऊन, ठेकेदारांशी बैठक घेऊन, ते एम एम आर डी शी बैठक घेऊन जे जे रस्ते अपूर्ण आहेत ते पूर्ण करण्यात येईल कॉन्क्रिटीकरणचे. त्याचप्रमाणे जे जे रस्त्यामध्ये खड्डे पडलेले आहेत त्याची जे ड्रेनेज लाईनचा असेल या सगळ्या विषयावरती आम्ही त्या त्यांना या नागरिकांच्या वतीने आम्ही त्यांना या मांडणी केलेली आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही लवकर लवकर याचं निवारण करू.
म्हणजे आपल्या माध्यमातून, महेशभाईच्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला क्वालिटीचं काम पाहिजे. एका पावसात वाहून झालं नाही, गेलं नाही पाहिजे. त्याला जर रक्कम तेवढीच देतो ना, टॅक्स तर आम्हीच भरतो ना, पब्लिक ही टॅक्स भरते आणि तुम्ही रस्ता कुठला देता आम्हाला? आणि तेच तेच ठेकेदार त्यांचे असतात. तर महेशभाईंनी सुद्धा लक्ष द्यावा, सगळ्यांनी लक्ष द्यावा की क्वालिटी झाली पाहिजे रस्त्याची. आणि ते का आमचं सबर बघू नका, आम्हाला वेळ लागणार नाही चक्का जाम करायला. आम्ही खूपच सहन करतोय. रिक्षावाले खूपच, सर्वात जास्त हाल हे रिक्षावाल्याचेच होतात.
मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सुरू असलेल्या आंदोलनाला अखेर यश मिळाले. मुंबईत गेल्यानंतर सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केल्या. मागण्या मान्य करत असताना सरकारने जी आर काढला. मात्र सरकारने काढलेला हा जी आर ओबीसींवर अन्याय करणारा आहे अशी प्रतिक्रिया ओबीसी नेत्यांनी दिली आहे. त्यानंतर ओबीसी नेते या जी आरच्या विरोधात कोर्टात जाणार असल्याचे स्वतः छगन भुजबळ यांनी सांगितले. ओबीसी नेत्यांच्या या भूमिकेनंतर मनोज जरांगे पाटील यांच्या शिलेदारांनी अगोदरच फिल्डिंग लावली होती. कोर्टात कॅव्हेट दाखल करून कोणताही निर्णय देण्यापूर्वी कोर्टाने आमचं मत समजून घ्यावं असं या कॅव्हेटच्या माध्यमातून विनंती करण्यात आली. कॅव्हेट दाखल करणारे मनोज जरांगे यांचे सहकारी गंगाधर काळकुटे यांनी याबद्दल माहिती दिली आहे.
हो, माननीय सुप्रीम कोर्ट असेल, माननीय हायकोर्ट मुंबई आणि माय माननीय हायकोर्ट खंडपीठ छत्रपती संभाजीनगर येथे आम्ही कॅवेट दाखल केलेत. या माध्यमातून आम्हाला जर कुणी ओबीसी नेत्यांनी, काही मंत्रिपदावर असणाऱ्यांनी सुद्धा या जी आरला चॅलेंज करणार असं सांगितलंय. त्यामुळं हैदराबाद गॅझेट मध्ये आम्ही मराठा कुणबी कसे एक आहोत आणि सरकारनं जो जी आर काढलाय त्याची जबाबदारी जरी सरकारवर असली ते टिकवण्याची, तरी आमचं एक सामाजिक दायित्व म्हणून आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी गेल्या दोन वर्षात जीवाचं रान करून स्वतःच्या जीवाची बाजी लावून मराठा समाजाला हे मिळवून दिले आणि मराठा समाजाने सुद्धा दादाला तेवढ्याच ताकदीनं पाठिंबा दिलाय. म्हणून आम्ही एक काळजी म्हणून की जर कुणी आम्हाला जसं मुंबईच्या आंदोलनाच्या परवानगीच्या बाबतीत अचानक कोर्टात काही घडामोडी घडल्यानंतर आम्हाला थोडी अडचण निर्माण झाली होती, त्या पार्श्वभूमीवर आम्ही आता सगळं काळजीपूर्वक हे सगळं प्रकरण हाताळण्यासाठी आणि जर कुणी कोर्टात गेलं तर त्याला काही या जी आरला स्टे देण्यापेक्षा किंवा त्याचं तो जी आर रद्द करा असं कुणी जर म्हणलं किंवा काही लोक तिथं गेलेत माननीय सुप्रीम कोर्ट आणि माननीय हायकोर्टात, तर ते जे या जी आरला चॅलेंज करतायत आणि जी आर रद्द करा किंवा कॅन्सल करा असं जर म्हणले तर हा जी आर मध्ये हैदराबाद गॅजेट आणि मराठवाड्यातला मराठा आणि कुणबी कसा एकच आहे हे पटवून देण्यासाठी आम्ही ते कॅवेट दाखल केलंय. या माध्यमातून आम्ही माननीय कोर्टांना सांगू की मनोजदादा आणि अखंड मराठा समाजाने जो लढा दिला आणि त्या न्यायानं सरकारनं एक सकारात्मक होऊन जे कोर्टाच्या नियमात बसतंय, जे आमच्या हक्काच्या नोंदीत, जे आमचं घटनेनं दिलेलं आरक्षण आहे तेच आम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळं ते कसं कायदेशीर आहे हे आम्ही माननीय कोर्टाला या माध्यमातून पटवून देणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही कॅवेट दाखल केलं.
गोंदिया जिल्ह्यात सलग तीन महिने झालेल्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याची नोंद प्रशासनाने केली आहे. यामध्ये सहा जणांचा मृत्यू झाला तर चार जण जखमी झाले. याशिवाय पावसामुळे पशुधनालाही मोठा फटका बसला आहे. पावसाच्या तडाख्यात एक हजार शंभर घरांचे नुकसान झाले तर तब्बल तीनशे बत्तीस गायींचे गोठे नुकसानग्रस्त झाले आहेत. बाधितांना दिलासा देण्यासाठी शासनाकडून एप्रिल, मे, जून आणि जुलै महिन्यांसाठी अडतीस लाख एकोणीस हजार रुपयांचा निधी प्राप्त झाला होता, जो बाधितांना वाटप करण्यातही आला. धरणांच्या बाबतीतही जिल्ह्यातील पाच प्रमुख धरणांमध्ये समाधानकारक जलसाठा उपलब्ध आहे. पावसामुळे नदीकाठच्या गावांना धोका निर्माण होऊ नये म्हणून आपत्ती व्यवस्थापन पथके नेहमीच सज्ज ठेवली जातात. दरम्यान यंदा गोंदिया जिल्ह्यात आतापर्यंत पंचाहत्तर टक्के पाऊस झाल्याची नोंद झाली असून या पाऊस शेतीसाठी पूरक ठरत असल्याचे निवासी जिल्हाधिकारी भैयासाहेब बेहरे यांनी सांगितले आहे. बुलढाणा नगरपालिकासह जिल्ह्यातील इतर नगरपालिकेत कार्यरत असलेल्या कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांच्या आर्थिक शोषण होत असल्याचा आरोप कंत्राटदारांवर केला जात आहे. सफाई कामगारांना सहा ते सात हजार रुपये मानधन दिले जाते, मात्र अठरा हजार रुपये मानधनावर स्वाक्षऱ्या घेतल्या जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. हे सर्व सफाई कर्मचाऱ्यांना कायद्याप्रमाणे किमान वेतन देण्यात यावे या मागणीसाठी सफाई कामगार बुलढाणा ते मंत्रालय पायी रवाना झालेत.
चार ते पाच दिवसांचा प्रवास करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन आपल्या मागण्या मांडणार असल्याचे या कामगारांनी सांगितले आहे. रवाना होण्यापूर्वी सफाई कामगारांनी बुलढाणा जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर करत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी देखील केली. या सफाई कामगारांना भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर पाठिंबा दिला आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत नवा विचार.